माझा मित्र आला, त्या वाड्यामध्ये गेला, पण थोड्या वेळात मित्र परत आला नाही, पण एक स्त्री परत आली. त्या स्त्रीचा पाठलाग करत करत एक स्त्री मला वाटतंय माझ्या मित्राची पत्नी असली पाहिजे. तिचा पाठलाग करत करत ह्या मठामध्ये आलो. वा, काय प्रेमाचे चाळे. पण नाही, त्या बुवाला सांगितलं, खरंच जर तुझं जर माझ्यावरती प्रेम असेल तर आता तुझ्या नवऱ्याचा खून कर आणि रक्तात रंगलेली समसेल मला आणून दाव. आणि हे जर होत नसेल तर आल्यास तशी चालायला. पण ती स्त्री स्वतःच्या हातामध्ये समसेल घेऊन गेल्या. माझ्या मित्राचा जीव धोक्यात आहे, आपण जावं आणि त्याचा जीव वाचवावा म्हणजे झालं.
झालं, बराच वेळ झालं. मी माझ्या पत्नीची वाट पाहतोय. थोड्या ती मला न्यायला येईल. आम्ही दोघं परत आम्ही आमच्या राज्यात जाऊ आणि सुखाने संसार करू. पण अजून थोडा वेळ त्याची वाट पाहिली पाहिजे. तेव्हा इथं बसून थोडा आराम करतो आणि त्यावेळेस लगेच ती आल्यानंतर आम्ही निघून जातोय. आराम करतो थोडा.
वा चंद्रकांत, अरे तुला झोप लागली पण तू शांत झोप. हा सूर्यकांत तुझ्या केसालाही धक्का लागून देणार नाही. माझा प्राण देईल पण तुझ्या केसाला धक्का लागून देणार नाही. आपण या सिंहासनाच्या पाठीमागे लपून बसावं म्हणजे झालं. दुष्ट चंडाळणे,
काय रे ए मेले कुच्चीच्या, हा हा मस्ती खाऊन तुकडा आला काय?
ए हा काय झालं?
हा
बोलताना तर सरळ बोल.
लोकांच्या घरात शिरून दादागिरी करायला लागलाय. गांडीपासून अंड काढीन सोडणार नाही. मान कुठ्यातनं पाईन काढीन सोडणार नाही.
अरे
ए अरे म्हण नको का हो मान, काय काय भानगड का होत साहेब?
अरे बाबा, आम्ही येथूनच असताना कोण आहे बंब्या बंब्या आणि खुशाल माझ्या नवऱ्याचा खून करायला आलाय.
हा लाज वाटते का जीवाला? किती दिवसात ना नवरा आला होता त्यांचं कवा तर आता घुसपट चालू होत आणि त्या आगीत राखेल होतायला आलं. जीवाला लाज वाटते का तुला?
आणि चोर ते चोर आणि वरती शिरजोर.
चोर ते चोर, शिरजोर शिरजोर. काय रे आता कुठं भेटायचं होतं तवर?
तुझं काय चाललंय मागे काय?
अरे पण मी काय केलं? अरे
हवालदार, ह्याच बाईनी त्या नवऱ्याचा खून करण्यासाठी आली होती आणि मी समजेल अशी हातात धरली.
हा लबाड बोलू नको, लबाड बोलू नको.
अरे मी का खोटं बोलीन?
का खोटं बोल? साफ खोट, हिरळ खोटा.
मग मी ए
तो आम्हाला बोलू देतोस का नाही? चोर कोण आहे? कोण कोण करणार होत? हा मग तलवार कोणाच्या हातात पाहिजे होती?
अरे मी
तू करत होता रांड धमक्याच्या का उताना करून मस्ती आली रे लोक सुपारी धरले त्या लोकांच्या बायकाचं नवरं मारायचं त्याच्या. पुढे पुढे
अहो खरंच मी खोटं बोलत नाही.
काय खोटा खोटा? आता काय खोटा हे काय खरं आहे का?
असं करा, मी सांगतो असं करा.
काय करू?
आता त्याला जागा करा.
जागा करत नाही म्हणजे याला पुरावा काय आहे का तुझ्याकडे?
हा, त्याला पुरावा आहे का? काय काय आहे?
काय
बुवाला बोलवता का?
का बुवाचा मित्र तुझा काय संबंध आहे?
सांगतो की नाही.
म्हणजे
सूर्यकांत, तू परत माझ्या पाठीमागे आलास. तुला त्याच वेळी सांगितलेलं की तुझा रस्ता वेगळा आणि माझा रस्ता वेगळा. तू परत माझ्या पाठीमागे आलास.
आम
मी माझी पत्नी घेऊन जाण्यासाठी आलोय.
हा साधा सुद्धा नाही, तलवार घेऊन आला का? रांडेच्या तुला लागा अक्कल आहे का?
कोण बाण
किती दिवसात बिचार आलं होतं, आता हलका अंगवाणार होतं त्याच.
चल चल.
म्हणजे तलवार घेऊन माझा परत घात करण्यासाठी आलास.
नाही
फोनच कर तुझा फोन नाही म्हण नको.
अरे कारण तुझ्यावर माझा जीव आहे आणि तू माझा मित्र आहेस, तुझा जीव मी वाचवलाय.
मारायचा
आणि ह्यात खोटं असेल तर तो गावाच्या खालच्या बाजूला मठ आहे, त्या मठामध्ये एक गोसावी राहतो, त्याला बोलवून घे, माझ्याकडे पुरावा आहे. नाहीतर चल त्या मठामध्ये, तुझ्या पत्नीला पण घे सोबती.
म्हणजे तू सर्व काही स्वतःच्या डोळ्याने पाहिलं तर
माझ्या डोळ्याने पाहिलंय,
म्हणजे गुन्हेगार कोण आहे कळेल.
तुझी पत्नी गुन्हेगार आहे.
असं म्हणजे प्रत्यक्षात पाहिल्याशिवाय मला पण काही समजणार नाही.
चल
असं असं कुठं झालंय का जगात? स्वतःची बायको काय नवरा मारून कपाळात कुंकू पुसून काय भांडार लावायचा मी त्याला सांगतो.
हवलदार, जर हे खोटं ठरलं तर मला फासावरती लटकवा.
काय काय म्हणजे
मी आनंदाने फासावरती जाण्यास तयार आहे.
बोलूया त्या उंडक्या बुवाला बोलू, ते त्याला का अंडच काढतो आता.
बुवाला घे बोलवून. ए बुवा, बुवा तुम्ही तुम्हाला
तुम्ही नावा, तुम्ही नाव, तुम्ही तुमच्यावर
नारायण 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 नाराज हरी पायी तरी काय चुके काय चुके करू काय.
नारायण म्हणजे नारायण नारायण, आम्हाला बोलवलं तुम्ही.
जेवण आहे, जेवण.
जेवण म्हणजे आमच्यासाठी जेवण सुद्धा केलं.
9 बुवा बोलवले ते 9 जण आहे ते 9 जण.
वा वा वा. म्हणजे आमच्या सगळ्यात 9 जण आहेत.
नऊ बुवाच्या सवासणी घालायच्या त्या.
सवासणी नाही आमच्यामध्ये चालत.
500 पकवानाचं अन्न आहे, 500 पकवानाचं.
हो हो हो, छान छान केलं बरं का. धार्मिक माणसं आहे तुम्ही, चांगली माणसं आहे. वा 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 वा.
मटणाचा रस्सा आहे, सुका आहे, पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे.
हो हो, फार सुंदर, फार सुंदर. नाही, मटण वशात चालत नाही ना. पोळ्या वगैरे काय केलं का?
केल्या ते अंड्याच्या आहे, त्या अंड्याच्या बाहेर अंड्याचे
तूप वगैरे काय आणलंय का? दही, दूध, लोणी वगैरे वगैरे.
कुत्र्याचं तूप आणलंय.
हो छान. आम्हाला बोलवलं तुम्ही, बरं झालं.
काम आहे, महत्वाचं काम आहे.
हा हा.
हिला ओळखतीस का?
नाही वय, नाही नाही वय, हो नाही होय.
हिला ओळखतीस का? नाही उंडक्या.
नारायण नारायण.
तुम्हाला मी नाही काय करणार.
हो हो हो,
त्याला मारू नका, मगाच्या कचकधी तिचं अंड सुचते.
महाराज तुम्ही इकडे या, मी नाही तुम्हाला हाताने मारत नाही.
नारायण ना. हो हो. नाही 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 नाही. हो नाही नाही, गाव चांगलं आहे तुमचं.
महाराज तुम्ही गोसावी आहात.
हो हो.
गोसावी कधीपासून आहात तुम्ही?
12 12 24 वर्ष झाले या मठामध्ये तपस्या करीत आहे आम्ही.
म्हणजे लहूचं पीठ खाऊन तुम्ही गोसावी झाला,
हो हो हो. अहो तपस्या मोठी आहे आमची. हो हो.
म्हणजे तपस्या मोठी आहे, म्हणजे महान तुम्ही ब्रह्मचारी आहात गोसावी,
बाल ब्रह्मचारी, बाल ब्रह्मचारी त्यांना लहानपणापासून, लहानपणापासून गोसावी.
म्हणजे लहानपणापासून. हो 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 हो.
हो.
एक मी प्रश्न विचारू का?
कधी विचारा, कितीही प्रश्न विचारा, आम्ही उत्तर घेतो त्याचा. हो हो.
देणार ना? महाराज त्यांना ओळखता का?
यांना याला हे कोण बोट कापतो रे हो? यांना ओळखतो का? यांना म्हणजे तुम्हाला सांगितलं पाहिजे.
ओळखता? तुम्ही ओळखता का नाही फक्त सांगायचं.
हो, आम्ही यांना ओळखतो.
ठीक आहे, जरा थांब 2 मिनिटं.
हो,
चंद्रकांत ऐकतो, पुढे येऊ नको, तिथंच थांब. यांना ओळखता?
यांना ओळखतो मी.
कोण आहे त्या?
ह्या राष्ट्राची राजकन्या आहे ती.
आहे ना, ही राजकन्या आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, बरोबर?
हो हो.
पण तुमच्या काही लागतात, तुमच्या कोण लागतात?
म्हणजे खरं सांगत तुम्हाला, आमच्या या कोणी सुद्धा लागत नाही.
खरं सांगायचं.
अजून इतका दोन होता, हे आमच्या कोणी सुद्धा लागत नाही. फक्त या आमच्या मठामध्ये येत होत्या. हा रात्रंदिवस सेवा आमची करत होत्या आणि त्यामुळं आमच्या सुद्धा डोक्यात विचार आला, आम्ही सुद्धा बाल ब्रह्मचारी, ह्यांची विचारसरणी काय आहे, यांच्यामध्ये नक्की काय लपलेलं आहे हे आम्हाला पाहायचं होतं.
बर, असं.
म्हणून त्यांना एक आम्ही कामगिरी सांगितलेली होती.
म्हणजे तुम्ही यांच्यावरती प्रेम करत होता.
हो,
प्रेमाचं चाळे करत कोण होत?
आमच्या दोघांचं गुप्त प्रेम होत आणि यांच्यावरती आम्ही गुप्त प्रेम करत होतो.
बरोबर. मग त्यांच्यावर तुम्ही एक कामगिरी काय सोपवली तेवढं सांगा.
म्हणजे ऐकायचंय तुम्हाला, मग नीट कान खोलू नका की या स्त्रीला आम्ही 12 12 24 वर्ष झालं ओळखतो. या स्त्रीचं आमचं गुप्त प्रेम आहे, पण हिला एकच कामगिरी आम्ही सांगितली, कारण हिच्या मनातल्या भावना वेदना आम्हाला कळव्यात माहिती पडत म्हणून हे सांगितलं की खरोखर माझ्यावरती तुमचं जर प्रेम असेल तर तुझ्या नवऱ्याचा खून करून रक्तात माखलेली संसार आम्हाला आणून दाखव. ही कामगिरी तिच्यावरती आम्ही सोपवलेली होती.
बरोबर आहे ना?
हो, काय हरकत नाही.
जरा साईडला थांबा तुम्ही.
नारायण नारायण
चंद्रकांत, एक तुला सांगतो.
हा
अरे तूच म्हणत होतास आई मायेची, बाप झाला लोभी, बहिणी आशेची, आहे का नाही, बायको लोकाची, मित्र जीवाचा.
खरंय. हो हो
अरे जागल तो जगेल आणि झोपल तो मरेल. कसं आहे, तू झोपला होतास आणि मी जागा होतो म्हणून तुझा जीव वाचवला मी, आणि तोच माझ्यावरती आळ घेत होता.
बरोबर आहे. नाही, आता माझ्या डोळ्यावरती विश्वास बसला, कारण तू प्रत्यक्षात सिद्ध करून दाखवलंय की तू स्वतः माझा खून करायला आलेला नसून खून करणारी ही माझी पत्नीच होती.
पण नाही बसला ना.
नारायण नारायण बम भोले.
नाही, अशा पत्नीला मी घेऊन मी काय करू?
मग काय करतोस? मी सांगतो तसं कर. बोल. ह्या पत्नीला सोडून दे.
नको नको, आम्ही घेऊन जातो ना. हो, नारायण नारायण नारायण. मारू नका हो.
बुवा, मला वेगळा विचार करायला लावू नका.
नाही नाही, तुम्ही सुद्धा करू नका, कारण आमचं पहिल्यापासून नाही ना.
जग दुनिया असं मारते, खरं मी असा मारेल.
हे सगळे माणसं माझ्या भोवती का उभे?
तोंडात घालणार इकडे. ही समशेर आहे का नाही? हा,
हे कुठून आणले?
ही असं कशी नाही?
हे आमच्याकडे नसतं मठामध्ये.
हा, ही समशेर बघितलीस का? ही समशेर कुठे घाली? तोंडात घालणार नाही, गांडीत घाली.
मग हो, तसं विभद्र शब्द बोलू नका. आम्ही बाल ब्रह्मचारी संन्यासी आहे.
महाराज, ही समशेर तुमच्या मठातलीच आहे ना?
हो हो, ते आणाय सांगितली होती ना.
थांबा तिकडे.
आमचं काही नाही ना.
नाही, तुमच्यावर काही नाही, समशेर फक्त घालायचे.
हो हो,
चंद्रकांत, आता हे तुझ्या मनावर राहिलं, हिला काय शिक्षा द्यायची आणि इथून आपण डायरेक्ट आपल्या राजवाड्यात जायचं.
बोल सूर्यकांत. असं?
हो.
अरे पण तिला शिक्षा मी काय देऊ?
कशाला तुम्ही आमच्या संग या ना आहे. तुम्ही
महाराज, मला लय शिक्षा देऊ नका, मला अशीच उचला आणि पंढरपूरला नेऊन सोडा.
हा
हो मी उचलतो ना, मी उचलतो ना.
होय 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 काय होय काय माझे किती एक बुवा येडा केलाय, सगळं पंढरपूर येडं करशील ग माझ्या आहे. नको, मी सांगतोय असं करा, तिला दुसरी काही शिक्षा देऊ नका.
हो हो मी उचलतो तुम्हाला. हो मी उचलतो.
तुला माती तुझं थडकं इथं दारात बांधायचंय, थांब. ए बुवा, तुझं थडकं इथं दारात बांधायचं आहे.
हो मला कशाला फोन येताय?
ए ताई साहेब, तुम्हाला एकच शिक्षा, पुन्हा तुम्ही रंडीबाजी करू नये, तुमचं अंडच बडवूया.
हा काय?
हिला एकच शिक्षा, कमर गळ्यावर डबर काढा, हिचे केस बांधला आणि गळ्या एवढी हिला पुरा.
आत्या
ज्या कुत्री मांजर माणसं या डोक्यावर मुतून जाऊ द्या, चालतात चालती हो.
नको नको महाराज, असं करू नका.
हो हे बघा, हो असं करा, एक काम करा, आम्हाला दोघांना नेऊन पंढरपुरामध्ये सोडा ना.
Hello hello hello.
हो जातो ना. नारायण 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 नारायण.
या ठिकाणी वगनाट्याची कामगिरी संपलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.